ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. बजरंग बली की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरु महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जयाचा जनी जन्म नामात झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा त्या ब्रह्मजन्म चैतन्यमूर्ती. दुःखरूप देह दुःखाचा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, कन्यापुत्र बाळे सुखाचे सांगती, दुःख होता जाती आपोआप. सोयीरे दाहिरे कोणाची कोण, अवघे झाले मन,
अवघा वाटेशी न माझ्या,
अवघा वाटेशी न माझ्या मना. चोखा म्हणे आओ आम्ही पंढरी निवासी, ही भवपाशा सोडवावी.
सोडवी भवपाशापासून.
हा देह दुःखरूप आहे सगळा, पण कुणाला जगात कुणी सुखी नाही, कुणाला सुख नाही, सर्वांना काही ना काही दुःख आहेच. प्रत्येकाला वाटतं आपल्याला सुख पाहिजे. प्रत्येकजण हे सुखाच्या मागं धावत असतो. आज सुखी होईल, उद्या सुखी होईल, पण सुख कुठे भेटणार आहे? कुठंच नाही. सुख जेव्हा आपण सद्गुरूला शरण जाऊ ना, तेव्हाच आपल्याला सुख भेटेल. जगात सुखी कुणीच नाही, सर्वांना दुःखच आहे. मुळात म्हणजे हा देह आहे ना आपला, तोच दुःखरूप आहे.
देवा आता ऐसा करी.
देवा
देहाचा विसर पाडी
पाडी.
तरच हा जीव सुख पावे माझा.
मला आहे ना प्रवचन सांगता येणार नाहीच बरं का, पण आता सगळे म्हटले त्याच्यामुळं मी 2 मिनटं बसले इथं. कारण मला अनुभव जरी आले ना, मला स्वतःचे अनुभव कधीच दुसऱ्याला सांगता येत नाही. बंटी भाऊ काय नेहमी बोलत असत्या, इकडं तर लय बडबड करत्या, मग तुम्हाला काही सांगता येत नाही बाबा असं. पण मग कसं राहतं, एक दिवस असंच बंटी भाऊ घरी आले म्हणे, म्हणजे आमच्या तिथं जागरण होतं, तिथं जागरण होतं, तर मग ते तिथं चालू होतं देवी अंगात येते बुवा. देवी अंगात येते म्हटल्यानंतर मग ते सांगत होते, यांच्या कशा देवी अंगात येत्या, आपल्याला तर काही असं देवाने एवढं हे करतो पण अजून दृष्टांत दाखवला नाही. मग असंच बोलता बोलता मग तो विषय संपला. पण मग सद्गुरू इतके दयाळू असतात ना, त्याच दिवशी पहाटे मला आहे ना भाऊंनी म्हणजे दर्शन दिलं. ते पण असं दर्शन दिलं ना, मी गुरुचरित्र वाचत होती वाटतं का, वाचायला सुरुवात केलेली होती. मला भाऊ खाली बसलेले, वरून दत्त, असा साक्षात्कार झाला. सकाळी उठले तर मला बोलता सुद्धा येईना. असं कोणाला सांगावं बा, हे असं खरं आहे का, खरंच देव आहे? मला पहिलं वाटायचं देव नाहीच आहे, पण देव आहे ना आपल्याला सद्गुरूच्या रूपात दर्शन देतो. हे मला जेव्हा समजलं ना, म्हणजे असं इकडं तिकडं जाणं, मला कुठं जाण्याची कधीच इच्छा राहत नाही का मला इकडं जावा तिकडं जावा. हे यावर्षी मी दिंडीत गेले, पण मला जाण्याची इच्छा नव्हती, पण यांचा खूप आग्रह, तू दिंडीत जाय म्हणून, म्हणून मी गेले. कारण मला पांडुरंगाने सुद्धा आहे ना घरीच दर्शन दिलेलं होतं. माझं दुसरं काही नाही बरं का, काही आलं नाही तरी चालेल, पण भाऊ म्हणतात ना भाव पाहिजेत. आपल्याला काही आलं नाही तरी चालेल, पण नामस्मरण आणि भाव पाहिजेत. खरं म्हणजे खरंच भाव पाहिजेत बरं का. म्हणजे देव आहे देव आहे हृदय मंदिरी शोधून पाहे, देव नटला नाना परी भरुनी उरला चराचरी. देव आहे ना चराचरात भरलेला आहे, म्हणजे तो प्रत्येक ठिकाणी आपल्याला, म्हणजे आपण आहे ना एखादा दगड जरी असला ना, त्याची मनभावने जर पूजा केली ना, आपल्याला त्याच्यातसुद्धा देव दिसतो बरं का. आपल्याला वाटतं म्हणजे असं देव नाही असं काही नाही, प्रत्येक ठिकाणी देव असतो. आता मी आहे ना स्वतः म्हणजे मला पण एवढं हे नव्हतं, मी नामस्मरण पण एवढं करत नाही बरं का, पण जेव्हा नामस्मरण करते ना मला म्हणजे अनुभव आल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणजे आपण काही नाही केलं ना तरी माझी श्रद्धा आहे बरं का, म्हणजे श्रद्धा ठेवून. आणि भाऊनी मला बराच वेळा आदर्श असंच मेळाव्याला जायचं, आमच्या वहिनी गेल्यानंतर माझं जाणं होत नव्हतं, दोघातून एकांनी जायचं. मग 2 वर्ष काही मेळाव्याला गेलोच नाही. मग माझी खूप तळमळ अशी, आपण पहिलं वहिनी होतो तेव्हा मग कायमस्वरूपी मेळाव्याला जायचो, आता काय आपलं जमत नाही बुवा. त्याच ज्या दिवशी मेळावा चालू होणार ना त्या दिवशीच मला पहाटे आहे ना भाऊनी दर्शन दिलं. ते पण असं दर्शन दिलं ना, भाऊ नेहमी आमच्या घरी आले का सोफा सेटवर बसायचे, तिथंच असे बसलेले एकदम, तसंच मला दर्शन दिलं त्यांनी. मला खूप आनंद झाला. मग मला वाटायचं इकडे तिकडे जाण्याची काय गरज आहे बुवा, आपल्याला जर आपले सद्गुरू म्हणजे घरीच दर्शन देतात. म्हणजे पहिलं असं मला आहे ना कधी कुठं जावं पण वाटलं नाही बरं का, कारण मी नाम घेतल्यापासून आहे ना म्हणजे कुठं जात देवाला सुद्धा जात नाही माहिती आहे का. कारण की आहे ना माझं आहे ना म्हणजे कुणी मानू या ना मानू, ही म्हणते हा चिंतन करायचं काही नाही आणि असं तसं, पण मग ते काय दाखवण्यासाठी असतं का हो? दाखवायची काय गरज आहे? आपलं व्यवस्थित चालू आहे ते आपल्याला समजलं म्हणजे वास ना.
आपण काय करतो काय नाही दुसऱ्याला दाखवायची काहीच गरज नसते. आपल्याला सद्गुरूला समजलं ना, आपल्या गुरूंना जर समजलं ना सगळं, बास मनात फक्त भाव ठेवायचा, बाकी काहीच नाही. असं म्हणजे मला दुसरं काय बोलता येत नाही बरं का, मी फक्त स्वतःचे अनुभव सांगू शकते. मग असंच ब्रह्मगिरीला पहिली फेरी झाली बरं का भाऊंसोबत आमची. पण मग असंच वाटलं एकदा बा आपण भाऊंला विचारू, श्रावण महिना आला तर धोंड्याच्या महिन्यात आपल्या पहिल्या सोमवारी वाटतं हे झाली होती, ब्रह्मफेरी झाली होती. तर मग नंतर दुसऱ्या वर्षी श्रावण आला, मग भाऊंला मी विचारलं बा का आपल्याला ब्रह्मफेरीला जायचं आहे का भाऊ पुन्हा? तर भाऊ म्हणे अगं तू ब्रह्मफेरीला करून आली ना म्हणे. तेच मला भाऊंला सांगायचं होतं. लगेच भाऊंचा फोन आला. भाऊंला म्हटलं अहो भाऊ खूप मोठा नंदी महादेवाची पिंड हे मला पहाटेच दर्शन झालं ना. मग भाऊ म्हणे आणखी काय पाहिजे, तू तर ब्रह्मगिरीला जाऊन सुद्धा आली म्हणे, आणखी काय लागत म्हणे तुला. मग म्हणजे मनातलं सुद्धा समजतं बरं का. आता माझं चिंतन नाही आहे, पण जेव्हा जेव्हा मला पहिलं वाटायचं ना की असं, तर लगेच भाऊंचा फोन यायचा बा. मी काही काही सांगत नाही, तुम्ही म्हणता ना हे प्रवचनाला बसवलं आणि दुसरंच काय चालू झालं. पण मला फक्त बाकी काही नाही बोलता येणार, म्हणजे मला फक्त हेच सांगायचं आहे का आपला भाव पाहिजे, दुसरं काही नाही. आणि आपण म्हणतो ना याच्या म्हणजे प्रत्येकजण सुखासाठी धावतो, पण मग ते सुख हे कुठंच नाही. आणि गोंदवलेकर महाराज सांगतात का, म्हणजे गोंदवलेकर महाराजांनी म्हणजे आपण कधी कोणाचा विचार करीत नाही, मनात पण आणत नाही. गोंदवलेकर महाराजांनी आहे ना म्हणजे तीन गोष्टींना जास्त महत्त्व दिलेलं आहे. शुद्ध आचरण, नामस्मरण, भगवंताचे नामस्मरण, आणि शुद्ध आचरण, अंतकरण याला जास्त महत्त्व दिलं. शुद्ध आचरण म्हणजे कुणाबद्दल द्वेष मत्सर न करणं, आणि भगवंताचे नामस्मरण म्हणजे कायमस्वरूपी भगवंताच्या नामचिन्ह चिंतनात राहणे. आपण जर एखादा मुलगा जर आजारी असला आणि त्याला जर जर सांगितलं तर तू औषध घे, औषध घे, आणि ते औषध कडू असल्यामुळं जर त्यांनी घेतलंच नाही कधी तर त्याला फरक पडेल का हो? तसंच आहे नामस्मरणाचं आहे. आपण जर नुसतं घेऊन ठेवलं आपल्याजवळ आणि आपण काय म्हणतो आपल्याला काही फरकच पडत नाही त्याचा, आपण जर ते नामस्मरण जर केलंच नाही तर कसं काय फरक पडेल? नामस्मरण केल्यानंतर आहे ना माणसात खूप बदल होतो. मी स्वतःचं सुद्धा सांगते, म्हणजे माझ्यात पण खूप बदल झाला. माझा स्वभाव आहे ना इतका चिडचिडा होता ना, पण म्हणजे असं प्रत्येक गोष्ट समजून घेण्याची किंवा याची ताकद आहे ना आपल्याला सद्गुरू देतात. नामस्मरण केल्याने आपल्यात हा बदल होतो.
पुंडलिक देवटी श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज.